हॅलो, नमस्कार. तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज अ, काल व्हिडिओ टाक हां, आज सकाळी टाकला मी व्हिडिओ, विसरले. तर काय आहे ना, तर काय आहे ना, पहा माझे लेकरं असं करते, मोठा होमवर्क करू करू पै आली ते. तर टॉपिक असं आहे की मोबाईल टॉपिक सांगतो मी कसं आहे, थोडा टाईम लागते. तर टॉपिक असा आहे की मला व्हिडिओ टाकायला लागते भेव यूट्यूबवर. काहून लागते की फॅमिलीतले पाहिजे, इकडलं पाहिजे. आणि एक चौकीदार बसलाच आहे माझे व्हिडिओ पाहिले, तर मग मला लागते भेव. तर मी थोडं थोडं भेव भेव व्हिडिओ कसे कसं तरी मला लय विचार आहे माझ्या मनात नाही की मी या व्हिडिओवर टाकावं, त्या टॉपिकवर टाकावं, त्या टॉपिकवर टाकावं, कोणत्या कोणत्या टॉपिकवर टाकावं, माझ्यासोबत घडलं त्याच्यावर टाकावं किंवा घडणार त्याच्यावर टाकावं. असं मला वाटते की मला सगळ्या टॉपिकवर टाकावं वाटते. पण काय आहे ना, मग हे तिकडं गेल्यावर तुनं असं टाकलं, तुम तसं तसं तर मला काही गरज नाही आहे कोणाशी, मी मायातच आहे. मी कधी कधी हे बा, मला व्हायरल व्हायसाठी किंवा काही व्हायसाठी असं खोटं गिटं बोलायला लागत नाही. मी खोटं बोलत नाही हां. तरी पण यूट्यूब मॉनिटाईज नाही आहे, तरीसुद्धा मी कोशिश करत आहे ना. वॉच टाईम कंप्लीट नाही आहे, जेवढा होत आहे आता माझ्या जेवढा पंच्याहत्तर झाला होता तर तो कमी झाला, चोपन्न झाला, तर तो अजूनही घटू शकते. त्याचं काही महत्त्व नाही आहे की वॉच टाईम आहे किती कंप्लीट होणार किती नाही होणार. तर आता काही माहीत नाही त्याचं वॉच टाईम आहे केव्हा कंप्लीट होणार. माझे सबस्क्रायबर एक हजार सबस्क्रायबर्स आणि चार हजार घंटा वॉच टाईम मला व्हायचे आणि तो माझ्या कंप्लीट झालेला नाही आहे. आणि त्यामुळे सगळेजणं इथं माझ्यावाला डिमोटिवेट मी होऊन राहिली आहे. आणि असं घरी आपलं तरी हे जे आहे व्हिडिओ टाकत आहे ते मी लपू लपू टाकत आहे, नवऱ्याला माहीत नाही, कोणाला माहीत नाही, तरी मी हे व्हिडिओ थोडी लपून लपून टाकत आहे. माहीत नाही आता याच्यात मी माझ्या काय होईल, होऊ शकते मी सक्सेस नाही होणार, कारण की दोन वर्षाचं पुराणं माझं चॅनल आहे. दोन वर्षापासून मी याच्यावर कोशिश करत आहे, पण मी याच्यात मी सक्सेस होत नाही आहे आणि मला माहीत नाही मी होणार की नाही होणार आहे. तरी पण मी कोशिश करत आहे. दिवसभर या व्हिडिओत मी याच्यात मी घुसून राहत आहे. दोन छोटे छोटे लेकरं आहे, त्याच्यावर लक्ष द्यायचं आहे व्हिडिओत आणि मी स्वतः एकटी मेहनत करणारी आहे. तरी तुम्ही बी जर कशी माझ्यासारखी छोटी क्रिएटर असणार तरी पण तुम्हीही जे आहे ना डिमोटिवेट नका हो, तुम्ही मोटिवेटेड नका हो, तुम्ही बिलकुल बी नका हो. तुम्ही माझ्याकडून मोटिवेशन घ्या आणि मेहनत करा, मेहनत करा.
काय आहे ना, हे व्ह्यूज येत नाही, काही येत नाही, तर मला येते त त्रास, खरंच लईच त्रास येते. असं वाटते हट, काहीच नाही करायचं मला आता, मी करतच नाही असं वाटते. तर असं माझ्यासोबत बी होते आणि मला पण वाटते मी करावं नाही, मला वाटते मी करत नाही, मी सोडून देतो. मला असं कित्येकदा वाटते आणि मला आत्ता पण वाटत आहे की मला नाही करायला पाहिजे. तर हा होऊ शकते की हा माझा आजचा लास्ट व्हिडिओ असणार, पर पण मी तुम्हाला मोटिवेट करत करत आहे की तुम्ही तुमचं टार्गेट पूर्ण करा. या आता फेसबुक, यूट्यूब, इन्स्टा हे ते सगळ्या याच्यावर खूप जास्त कॉम्पिटिशन वाढलं आहे. जिथं अश्लीलता आहे ना तिथं सगळ्यात जास्त म्हणजे जास्त हे होत आहे, सबस्क्रायबर वाढत आहे, व्ह्यूज येत आहे, मिलियन मिलियनमध्ये त्यांनी व्ह्यूज येत आहे. आमच्यासारखे जे छोटे क्रिएटर आहे, घरचे दाखवत आहे, लेकराचे दाखवत आहे किंवा काही पण दाखवत आहे, तर त्याला व्ह्यूज बी नाही येत आहे, काही नाही. जेव्हा जेव्हा आपल्याला असं टायटल बेकार लिहायला लागते ना, तेव्हा आपल्याला येते टायटलमध्ये बेकार टायटलवर येते किंवा कायच्यावर येते, व्ह्यूज येते, अश्लील टायटलवर येते. तर असेल असं होऊन राहिलं आहे ॲक्च्युलीमध्ये. आपल्याला यूट्यूबवर खोटं बी बोलायला लागते, खरं बी बोलायला लागते. आणि खोटं बोललं लोकायला काय पाहिजे, मसाला. आणि जोपर्यंत लोकायला मसाला आपण देत नाही तोपर्यंत लोकं आपल्याला सबस्क्राईब नाही करत, आपल्या चॅनलवर व्ह्यूज येत नाही, आपला वॉच टाईम कंप्लीट होत नाही, आपला सबस्क्रायबर काउंट पूर्ण कंप्लीट होत नाही आणि आपण तिथंच राहतो, कारण की आपल्याला तेवढा सपोर्ट लोकं करत नाही. आणि मसाला म्हणजे मसाला म्हणजे कसा भेटणार त्याला मसाला? नवरा बायकोचा मसाला, अश्लीलतेचा मसाला आणि असे खूप जास्त मसाला आहे. मसाला पाहिजे लोकायला बस. तर अशी गोष्ट आहे. आणि माझं काही एवढा मसाला आहे नाही. नवऱ्याचं काही बोलायला जातो, नवऱ्याजवळ जातो, नवरा म्हणतो दूर दूर, लोकं पाहते चांगलं नाही, इकडले पाहिजे तिकडले पाहिजे तिकडले पाहिजे, चार लोकं पाहते आणि मग राहते चार लोकांना आपलं अडून. ह्या चार लोकांचा विचार करू करू मी व्हिडिओ बी बनत नाही. नवऱ्यासंग माझा नवरा म्हणते मला व्हिडिओत घ्यायचं नाही, मला त्या व्हिडिओत दाखवायचं नाही, तू काय करतो तू एकटी कर, तुला काय करायचं तू तू एकटी कर, असं म्हणते माझा नवरा मला. मग मी काय एकटीच करत आहे ना आता. तर तुम्ही होऊ शकेल तर सपोर्ट करा, नसेल होत तर राहू द्या, असं काही नाही. पण मी आजची रियालिटी, यूट्यूबची रियालिटी या फेसबुकची रियालिटी या कायची अशी रियालिटी मी तुम्हाला सांगत आहे. यूट्यूबचीच रियालिटी सांगून देतो ना पहिले. यूट्यूबवर मी अपलोड करत आहे. मी खूप व्हिडिओ बघितले आहे, इकून दाखवून तिकून दाखवून हे दाखवून लय लय मस्त सबस्क्रायबर येऊन राहिले, त्याले व्ह्यूज बी येऊन राहिले, पण आमच्यासारख्याला व्ह्यूज येत नाही आहे आणि आम्ही इथंच राहून राहिलो अटकू अटकू. ठीक आहे, आम्ही बी दाखवतो मग, आम्हालाही तुम्ही सबस्क्राईब करा, ठीक आहे. उद्यापासून आमचे व्हिडिओ तसेच येणार आहे व्हिडिओ यूट्यूबवर. चला मग ठीक आहे. आज नाही वाढत आहे सबस्क्रायबर, काही नाही, मी तंग येऊन मी बी अशीच करणार आहे समोर.
असंच होणार आहे, आहे की नाही? चला चला मग नमस्कार. मी मायावाला प्रवचन, मायावाला मोटिवेशन इथंच खतम करतो. आणि तुम्हाला तुमच्या यूट्यूब फॅमिलीला माया जेवढी मायाले खूप चांगले सबस्क्रायबर्स ज्यांनी मला सबस्क्राईब केलं, thank you. आणि त्यांना मी धन्यवाद देतो आणि माझंवालं इथंच खतम करतो. बाय.